तेरा जूनच्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे तेरा ते सतरापर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आता जसा पडला तसं ओडे नाला ओडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हान झाला माझी सर्व शेतकऱ्याला विनंती यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातील पेने होणार आहे काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की काही भागामध्ये आणखी पाऊस पडलेला नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो या सात आठ नऊ दहाच्या जूनच्या दरम्यान तिथं पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर तेरापासून ते सतरापर्यंत त्या भागात पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणी पावसापासून वंचित राहणार नाही म्हणून सगळ्यांना आनंदात लक्ष देतात आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्राची पेरणी माझा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्याची पेरणी होणार आहे कोणी ह्या पेरणीपासून जूनच्या शेवटपर्यंत वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे यावर्षी खूप चांगलं वातावरण आहे जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राच्या पेरणी होणार आहे लागवड होणार आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तुम्ही काय करा आज एकतीस मे पासून सूर्यदर्शन झालेलं आहे सहा जून पर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे आटून घ्या कारण की राज्यात सात जून नंतर सात आठ नऊ दहा पर्यंत भाग भागमधला पाऊस पडणार आहे ज्यांना मोगाची पेरणी करायची करू शकता जमिनीमध्ये एक फूट ओल आहे आणि जिथं ओल नसली तुम्ही करू नका पण ज्या ठिकाणी एक फूट ओल असली ईदभर ओल असले तर तुम्ही करू शकता गुडदाची पेरणी देखील करू शकता लागवडी ज्याला करायचा ते तुम्ही तुमच्या स्वतःचा निर्णय घेऊन लागवडी देखील करा पण राज्यात मात्र सात जून सात जून ते दहा जून दरम्यान पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतरा मागे जसा पाऊस पडला तेरा जून ते सतरा जून म्हणजे आता मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जसा पाऊस पडला तसा तेरा ते सतरा मध्ये खूप पाऊस पडणार आहे उडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हंद लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल माझ्या महाराष्ट्रातले शेतकरी हुशार आहेत मी दुसरं स्वतः शेतकरी असल्यामुळं शेतकरी पेरणीचा निर्णय स्वतःच घेत असतो त्याला माहित असते जमिनीत समजा ईदभर वरली असली तर पेरलं तर उगवत हे त्याला कळतंय म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः निर्णय घ्यायचा पेरायचं का नाही त्यांनी स्वतः ठरवायचं म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यावे परत एकदा सांगतो की राज्यामध्ये आज एकतीस मे ला मी म्हणलो होतो सूर्यदर्शन होणार आहे वारं सुटणार आहे तर वारं देखील सुटलं आणि परत एक तुम्हाला सांगतो मी सांगत असा अंदाज ज्या ज्या वर्षी लिंबाच्या झाडाला लिंबुळ्या खूप लागल्या की त्या वर्षी खूप पाऊस पडतो तर पाऊस शकता यंदा लिंबाच्या झाडाला खूप लिंबुळ्या आहेत म्हणून यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज त्या लिंबाच्या त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो एकतीस मे की सहा जून कोमन बोर्ड राहणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पाच म्हणजे चार ह्यामध्ये सहा जून पर्यंत देखील महाराष्ट्रात एकदम असा पाऊस बंदच पडणार नाही तुम्हाला सांगतो नंदुरबार धुळे मालेगाव पारगोळा जळगाव तिकडे तीन चार जूनला तिकडे देखील थोडा पाऊस पडणार आहे आणि कोकणात सरी उसरी चालूच राहणार आहेत कोणी चालू राहणार आहे कोल्हापूर या कोल्हापूर तिकडल्या भागात देखील ना एकतीस मे ते सहा जून सात जून दरम्यान थोड्या थोड्या तिकडे सरी येणार आहेत म्हणून हे लक्षात घ्यायचं नंदुरबार धुळे तिकडे देखील चार पाच जूनला सरी येणार आहे म्हणजे एकतीस मे ते सहा जून एकदम पाऊस असं उघडणार नाही कुठेतरी स्थानिक वातावरण थोडा पाऊस शेतोय म्हणून तुम्ही काय करा तयारीला लागा आणि आपल्या आपल्या शेत तयार करायची तयारी ठेवा परत एकदा सांगतो सात जून ते दहा जूनचा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे पण त्याच्यानंतर तेरापासून जे येणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी काय करायचं आता तुम्ही तयारीला करा पेरणीची तयारी लागा म्हणजे तुम्ही तुमचं निवेदन घ्या अचानक बदल झालं तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद